आमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळ घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र कारवाई करत असताना एका धक्कादायक घटनेत चोपडा ग्रामीण पोलीस पोलीस ठाण्याचे कर्मचारी अपहरणकर्त्यांच्या तावडीत सापडले जळगाव जिल्ह्यातील उमरठी गावात एका गुन्ह्यातील आरोपीला अटक करण्यासाठी गेलेल्या पोलिसांवर स्थानिक गुन्हेगारांनी हल्ला केला आणि एका पोलीस कर्मचाऱ्याला बंदुकीच्या धक्काने ओढून देत त्याचे अपहरण केले ही घटना महाराष्ट्र मध्य प्रदेश सीमेजवळील उमरठी गावात घडली आरोपीला अटक केल्यानंतर गावातील काही गुन्हेगारांनी पोलिसांना विरोध केला वाद विकोपाला गेल्यानंतर एका पोलीस कर्मचाऱ्याच्या डोक्याला बंदूक लावून त्याला जबरदस्तीने मध्य प्रदेशातील उमरठी जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी तात्काळ मध्य प्रदेश पोलिसांशी संपर्क साधला दोन राज्यांतील पोलिसांनी समन्वय साधत मोठी शोध मोहीम हाती घेतली वाढत्या पोलिसी हालचाली आणि कारवाईच्या भीतीने चार तासांनंतर तर अपहरणकर्त्यांनी अखेर पोलीस कर्मचाऱ्याला सोडून दिले या प्रकरणामुळे महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशातील पोलिसांच्या संयुक्त कारवाईचे महत्त्व अधोरेखित झाले आहे या घटनेनंतर पोलिसांनी या गुन्हेगारांवर कडक कारवाई करण्याचे संकेत दिले असून गुन्हेगारांच्या मुसक्या आवरण्यासाठी पुढील तपास सुरू आहे चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनचं पी ए आणि काय कर्मचाऱ्यांना गोपटी गोपनीय माहिती प्राप्त झालं की उमरटी गाव आहे ज्या उमरटी गावामध्ये काही एक समाजाचा लोक देशी कट्टा बनवतात खूप वर्षापासून बनवतात तिथलं एक माणसं मोठ्या आमचं प्रत्येकानं खूप लोकांना पुरवतं अशा गोपनीय माहिती प्राप्त झाल्या होत्या गोपनीय माहिती आधारित त्यांना एक पंटरने अरेंज केल्या होत्या त्या पंटरने ही वेपन घेण्याचा कारणा सांगून म्हणजे आपल्या हद्दीमध्ये बुलवून घेतलं होतं आपल्या हद्दी आणि त्यांच्या हद्दीतमधलं फक्त एक ब्रिज आहे शंभर दीडशे मीटरचं तेवढंच आपलं दोघांचं मधलं कनेक्शन आहे ब्रिजच्या पलीकडं आपल्या हद्दीत आलं होतं आणि ते, ते बुलवून घेतलं की त्या माणसं इथं आलं आणि आल्यानंतर म्हणजे तिथं आपला एक अधिकारी आणि सात कर्मचारी तिथं होता त्यांना आरोपीनं धर धरलेलं अपहरण केलं त्याच्यानंतर अचानकपणे ते त्यांचं पलीकडचं ते समाजाचं शंभर दीडशे लोक अचानकपणे आपला पोलीस जवळ आलं आणि पोलिसांवरती हल्ला करायचा प्रयत्न केला आणि ते मॉपपैकी कोणतरी एक बुलेट दो एक दोन बुलेट हवेत फायर केलं आपलं पोलिसां स्टाफ जिथं होता त्यांनी देखील म्हणजे एक दोन बुलेट हवेत फायर केलं त्याच्यानंतर ते, ते सात जे कॉन्स्टेबल होता त्याच्यापैकी एक कॉन्स्टेबलला त्या ब त्या गावामध्ये घेऊन गेले होते आणि तिथला लोकल पोलीस स्टेशनचा संपर्क केला मी तिथल्या एस वगैरे आणि तिथं लोकल पोलीस स्टेशन थोडी वेळात पोचलं आणि सु ते सेफली ते कॉन्स्टेबल जे तिथं नेलं होतं त्यांनी परत आपला ताब्यात आपल्याकडे आलेले आहे त्यांना काही विशेष जखम्या वगैरे काही विशेष नाही लागलेलं ला नाही आहे आणि जटापट्टीमध्ये आपला एक अधिकारी खाली पडला होता आणि त्यांना लेगचं स्विलिंग दिसत आहेत थोडा जखमा दिसत आहेत आणि ते वगळून बाकी इतर विशेष काय काय कोणाला काही मोठा गाय जखमी झालेला नाही आणि त्याच्यानंतर जे आरोपी होता वेपन्स ते आरोपी एक पप्पी सिंग म्हणून आरोपी आहे ते आमच्या ताब्यात आहे ता त्याला अटक केलेलं आहे आम्ही गुन्हा आता दाखल करणार आहे त्याच्यामधलं अटेम्प्ट मर्डरपासून किडनॅपिंग सर्व कलमा लावून आम्ही गुन्हा दाखल करते आणि गुन्हा दाखल करून उरलेल्या आरोपींचा म्हणजे ही अद्य आपली नाही आहे मध्य प्रदेशच्या असल्यामुळे त्यांचा पोलिसांचा संपर्क साधून आणि त्यांच्या उरल्याला आरोपी नाटक करण्याचा मी प्रयत्न करणार आहे किती कर्मचाऱ्यांना अपहरण झालं होतं किती कर्मचाऱ्यांना आपण सोडून आणलेलं आहे एक कर्मचाऱ्यांना त्यानं नेलं होतं आणि ते तिथला जे गावाचा लीडर्स असतील सरपंच हे लोक म्हणजे कंटिन्यू संपर्कातच होतात आपल्यासोबत म्हणजे त्यांनी तिथला पोलीस जे लोकल पोलीस आहे त्या लोकल पोलीस स्टेशनला पोहोचायला एक अर्धा तास एक तास लागलं होतं ते पोहोचल्या बरोबर म्हणजे आपल्याला आपला ताबा आपल्याकडे येऊन दिलेलं आहे किती कर्मचारी या ठिकाणी गंभीर जखमी आहेत का गंभीर असं म्हणता येत नाहीये म्हणजे दोन लोकांना पायाला लागलेला आहे म्हणजे त्यांनी हॉस्पिटलाईज केलं एक्सरे वगैरे काढल्यानंतर त्याला स्वेलिंग दिसतंय ते एक्सरे वगैरे ही गोष्टी काढल्यानंतर आपल्याला समजेल सर असं एक सांगितलं जातं की ह्या कॉन्स्टेबलला जे अपहरण केलं होतं त्याच्या बदल्यात आरोपीला सोडण्यात यावं अशी मागणी होती त्यांची त्यांनी काही बोलले म्हणजे त्यांना आपला कर्मचारी आपल्यापर्यंत आलेला आहे म्हणजे त्यांना जे कोणी आरोपी होता आरोपी आपला आता आपला ताब्यात आहे त्यांना अटक करण्यात येईल सराईत गुन्हेगार आहे सर आज जो आरोपी पकडला आहे आपण त्यांचे गुन्हेगारी किती गुन्हा दाखल आहे ह्याचा शोधावं लागेल मला बट इन्फॉर्मेशन अशी आहे की म्हणजे त्यांनी खूप वर्षापासून हेच काम करते असं माहिती गाव आहे आतापर्यंत बंदुकांचा जो काही गावठी कट्ट्यांचा जो काही व्यवसाय अनेक वर्षांपासून आजपर्यंत त्यांना थांबण्यात पोलिसांना यश आलं असं पाहायला मिळते की खूप कारवाई होतात पण प्रत्यक्षात काम कधी थांबलेलं मागशी वर्षी एकूण अडुसष्ट कारवाई केल्या होत्या गुना गुना कर, ही सर्व ॲडजस्ट कारवाईमध्ये जवळपास शंभर देशी कट्टा पकडला होता ही सर्व कारवाई उमरटी गावातलाच आरोपींचंच होत्या आणि यावर्षी देखील म्हणतात महिन्याभरात आम्ही पाच सहा गुन्हा त्यांचा गुन्हा दाखल केला आणि त्याच्यातलं देखील म्हणजे जे देशी कट्टा जवळपास बारा आम्ही पकडलेला आहे आता महिनाभरात आणि सर्व कारवाई आमचं नेहमी चालू आहे आणि नेमकं ही गाव आपल्या हद्दीत नाही आहे म्हणजे आपलं बॉर्डरचं नदीचं पलीकड आहे त्यांचा उमरटी म्हणतात मध्य प्रदेश मधला एक नि, नितनवर आहे आणि दुसरा एक पारदी म्हणून कर्मचारी आहे किरण पारदी ज्याला अपरण केलं त्याचं नाव काय शशिकांत पारदी पकडून ठेवल्या होत्या वेळासाठी आणि त्यातला घटना म्हणजे साधारणतः सव्वा सात वाजता सुरू ज्या पद्धतीने बंदिस्त केलं होतं सर त्यांची मागणी होती की आमच्या आरोपीला आमच्या माणसाला सोडा तुमच्या माणसाला नाहीये कशा पद्धतीने आपण असे काय घडलेलं नाही सुटका कशी झाली काय म्हणजे तिथं पूर्ण गाव तिथलं त्यांच्या हाती असल्यामुळे ते पोलिसांनी आम्ही संपर्क केला एस पीने ने संपर्क केला संपर के ते पोलीस जे लोकल पोलीस आहे अर्धा पोहोचता तिथं पोहोचला त्याच्यानंतर इकडं आणलेलं आहे आपले ले ले ते हद्दीच त्यांचं आहे म्हणजे आपण म्हणजे त्यांना ना सांगता आपल्याला तिथं जाणं शक्य नाहीये म्हणूनच त्यांचं बरोबर नाहीये म्हणजे ते स्पॉट वर आम्ही पण जाऊन आलो म्हणजे नदीच दक्षिण दिशे महाराष्ट्र आहे आणि उत्तर दिशे मध्य प्रदेश आहे नदीच्या दक्षिण दिशेतच